नमस्कार मंडळी. आजच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायची आहे ती म्हणजे जुलै 2024 या महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची. परंतु त्याआधी नेहमीप्रमाणे आपण जी सूचना देतो ती अवश्य लक्षात घ्या. नुसतं मुहूर्तावर काम केलं म्हणजे ते यशस्वी होतं असा बिलकुल विचार मनात ठेवू नका, कारण यशस्वी होण्यासाठी कष्ट, आपल्या योग्य कामाची दिशा, आपली मेहनत, आपला अभ्यास आणि आपली हुशारी ही फार महत्त्वाची असते. त्याशिवाय कामातले यश मिळत नाही. यशाचा कोणताही शॉर्टकट नसतो, हे आपण सगळ्यांनीच लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. असं आहे तर मग मुहूर्त का बरं पाहायचा? तर मंडळी, मुहूर्त म्हणजे आपल्या विशिष्ट कामासाठी असलेली निसर्गातली त्या त्या दिवसाची अनुकूलता, ज्याला साध्या सोप्या भाषेत मुहूर्त असं म्हणतो आपण. आडातच नसेल तर पोहऱ्यामध्ये कितीही मुहूर्त पाहून केलं तरी येईलच कसं? त्यामुळे मुहूर्त पाहणं गैर नाही, ते योग्यच आहे, परंतु हा सगळा सारासर विचार सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध मुद्द्यांची काटेकोर शास्त्रोक्त माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आमच्या नवीन येणाऱ्या व्हिडिओंची माहिती नोटिफिकेशनच्या माध्यमातून सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिळू शकते. मंडळी, हा जून, जुलै, ऑगस्ट जो महिना आहे हा विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. तसेच घर बांधणी आणि घर खरेदी यासाठी सुद्धा. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, भरघोस यश कोणत्या क्षेत्रात आपल्याला मिळण्याचे योग आहेत आणि त्यामध्ये नक्की काय बरं अडचणी आहेत, कोणतं कार्यक्षेत्र आपल्याला भरघोस यश देणार आहे, यामध्ये कुंडलीशास्त्र कशा रीतीने करतं मदत, या विषयाचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आपण आधीच प्रकाशित केलेले आहेत. त्यांची लिंक सुद्धा खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तुविषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास, तसेच वास्तुविषयातलं सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी वास्तूची रचना वास्तूच्या नियमाप्रमाणे कशी करावी, ते कोणती वास्तू किंवा बांधकामाचा कोणता प्लॉट खरेदी करावा जो वास्तुशास्त्राच्या नियमाच्या आधारे आहे, याविषयीचं मार्गदर्शन घेण्यासाठी अवश्य आपण आमच्या व्हॉट्सअपच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवरती मेसेज करून मार्गदर्शन कसं केलं जातं याची अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतरच आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जात असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने अगदी आपण देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून हे मार्गदर्शन सहज घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. त्यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे तो आहे 9892156163, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. तर चला आत्ताच्या भागात आपण माहिती करून घेऊया जुलै 2024 या महिन्यातल्या महत्त्वाच्या कार्यांचे मुहूर्त, जसे की गृहप्रवेश, बारसे, साखरपुडा, बाळाचं जावळ, डोहाळे जेवण, तसेच या महिन्यातले पायाभरणी, भूमिपूजन आणि वास्तुशांतीचे मुहूर्त सुद्धा जाणून घेऊया.
म्हणजे या नवीन वर्षातील वास्तुशांती, भूमिपूजन, पायाभरणी याचे सुद्धा आपण व्हिडिओ आधीच केलेला आहे आणि त्यामुळे आपण संपूर्ण वर्षाचं त्या दृष्टीने नियोजन करायला सोपं जाईल आणि म्हणून हे व्हिडिओ सुद्धा पाहायचे असतील तर ते खाली लिंकमध्ये दिलेले आहे, अवश्य पहा. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण माहिती करून घेऊया या महिन्यातले साखरपुड्याचे मुहूर्त कोणते असणार आहेत. तर या महिन्यामध्ये साखरपुड्याचे मुहूर्त असणार आहेत 9, 12, 13, 14, 15, 19, 21, 22, 23, 26, 27 आणि 31 या तारखांना. तर डोहाळे जेवण यासाठीचा मुहूर्त या महिन्यामध्ये असणार आहे 7, 12, 19 आणि 22 या तारखांना. ज्यांना बाळाचं बारसं करायचं आहे त्या बारशासाठी अत्यंत शुभ मुहूर्त आहेत या महिन्यात 7, 12, 13, 22, 23, 25, 27 आणि 31 या तारखांना. तर बाळाचं जावळ काढण्यासाठीचा मुहूर्त असणार आहे 7, 14, 15, 22 आणि 28 या दिवशी. ज्यांना गणेश पूजन करून गृहप्रवेश करायचा आहे त्यांच्यासाठी मुहूर्त आहे या महिन्यात 6, 7, 12, 13, 14, 19, 21, 26, 28 आणि 31 या तारखांना. या गृहप्रवेशाच्या मुहूर्तावर आपण गणेश पूजन करून सहज गृहप्रवेश करू शकता. आपण स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित झालेला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पाहून सुद्धा आपण गृहप्रवेश स्वतः करू शकता. ज्यांना या जुलै 2024 महिन्यामध्ये नवीन घराची वास्तुशांती करायची आहे त्यांच्यासाठी मात्र या महिन्यात एकही वास्तुशांतीचा मुहूर्त असणार नाही, परंतु पायाभरणी किंवा भूमिपूजन करायचं आहे त्यासाठी या जुलै महिन्याच्या एकच मुहूर्त आहे, तोही पहिल्या तारखेला म्हणजे 1 जुलै या दिवशी आणि त्या दिवशी वार आहे सोमवार. म्हणजे वास्तुशांती हा विधी जेव्हा कधी आपण कराल तेव्हा तो योग्य आणि जाणकार गुरुजींकडूनच करून घ्यावा, स्वतः गणेश पूजन करतो तसा कृपया करू नका. तसेच मंडळी आपण वास्तुशांतीच्या मुहूर्तावर भूमिपूजन आणि पायाभरणी हे शुभ कार्य सुद्धा करू शकता, परंतु त्या वास्तुशांतीच्या मुहूर्ताच्या दिवशी चित्रा, स्वाती, धनिष्ठा आणि शततारका यापैकी कोणतं तरी नक्षत्र जर असेल तर मात्र ते टाळावं, करू नये. मंडळी ही होती या जुलै 2024 महिन्यातली शुभ मुहूर्तांची माहिती. मंडळी वाहन खरेदी, मौल्यवान वस्तूंची खरेदी यासाठी सुद्धा आपण बऱ्याचदा मुहूर्त पाहत असतो. तसा मुहूर्त जाणून घ्यायचा असेल तर आपण दर महिन्याला जे राशी भविष्य प्रकाशित करतो त्यामध्ये प्रत्येक राशीसाठी वैयक्तिक स्वतंत्र मुहूर्त दिलेले असतात, ते अवश्य जाणून घ्यावेत. मंडळी याशिवाय मुहूर्ताबद्दल जर काही माहिती हवी असेल तर आपल्या शहरात किंवा गावात असलेले गुरुजी असतील ज्यांना पंचांग समजतं त्यांच्याशी आपण विचार विनिमय करू शकता. या मुहूर्तामध्ये आपण लग्नाचे मुहूर्त दिलेले नाहीत, कारण लग्नाचे मुहूर्त हे मुलामुलींच्या वैयक्तिक राशीनुसार पाहिले जातात, त्यासाठी ढोबळ मुहूर्त वापरले जात नाहीत, वापरू नयेत. ज्यांना अशा प्रकारे विवाहाचे मुहूर्त मुलामुलींच्या राशीच्या अभ्यासावरून काढायचे आहेत त्यांनी आमच्या कार्यालयामध्ये प्रत्यक्ष फोन करून संपर्क साधावा, वेळ ठरवून या विवाहांच्या मुहूर्तांची माहिती अवश्य घेऊ शकता. अर्थात हे मार्गदर्शन सशुल्क पद्धतीने केलं जातं.
मंडळी, विवाह जुळून येण्यासाठी, जुळतच नाही त्यासाठी काय करायला पाहिजे आणि विवाह जुळवताना ज्योतिषशास्त्रातली कोणती बरं माहिती आपण घेऊ शकता, याचे व्हिडिओ अप्रतिम झालेले आहेत, ते आपल्या चॅनलमध्ये अवश्य पाहण्यासाठी खाली लिंक दिलेली आहे, ते सुद्धा पाहू शकता. मंडळी, आपल्या कार्यालयातर्फे वेदोक्त गुरुजींच्या आणि ब्राह्मणांच्या योग्य मार्गदर्शनाखाली शुभ मुहूर्तावर शुभ योगावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष तसेच स्फटिक पारद, नर्मदा शिवलिंग, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, दक्षिणावर्ती शंख, मेरू लक्ष्मी यंत्र, लक्ष्मी कवडी, दक्षिण दिशा द्वार दोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र अशी बरीच यंत्र केली जातात. अवश्य मागवण्यासाठी संपर्क करू शकता. तसेच विविध स्तोत्र आणि मंत्रांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी हे पुस्तक आपल्याला हवं असल्यास आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच कार्यालयाच्या नंबरवरती व्हॉट्सअप करून आपण हे पुस्तक मागवू शकता भारतात कुठेही. तसेच परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा सुद्धा 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर मंडळी, ही होती ह्या जुलै महिन्यातली संपूर्ण माहिती. मंडळी, यावेळेला आपण जुलै आणि ऑगस्ट दोन्ही महिन्यांचे व्हिडिओ प्रकाशित करत आहोत की जेणेकरून तुम्हाला पुढच्याही महिन्याची आगाऊ माहिती मिळणं उत्तम राहील. तसेच मंडळी, पुन्हा एकदा आठवण करून देऊया की आपण दर महिन्याला मासिक राशी भविष्य प्रकाशित करत असतो. सगळ्या 12 राशींचे स्वतंत्र व्हिडिओ केले जातात, ज्यामध्ये शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती दिलेली असते. त्या महिन्यासाठी शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे, धार्मिक आध्यात्मिक उपाय, त्याचीही माहिती दिली जाते. अवश्य हे व्हिडिओ दर महिन्याला प्रकाशित केले जातात, आपण आवर्जून आपल्या चॅनलवरती पाहू शकता. तर मंडळी, ही होती जुलै 2024 महिन्यातल्या मुहूर्तांची माहिती. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.